सकळी मानिजे.
रामचंद्र भगवान की जय. विद्येची देवता असणारी श्री गणेशा यांच्या श्रीनी श्री साष्टांग दंडवत आणि या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध आणि तपोवृद्ध आणि या ठिकाणी जमलेले सर्व माता भगिनी यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत आणि कथेला प्रारंभ. आताच असणारा सुग्रीवजी महाराज मुंडे यांनी आत्ताच बरं का आपल्याला अमृततुल्य असणाऱ्या वाणीमधून या ठिकाणी असणारा व्याख्यान आतापर्यंत आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आता असणारा कथेचा असणारा परिहार या ठिकाणी सुरुवात आहे की गरुडाने काय केले, अमृत त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि अमृत घेऊन त्या ठिकाणी आकाश मार्गे निघू लागलेला, पण निघता निघता त्या ठिकाणी संपूर्ण असणारी देवाने त्याच्यावर आक्रमण केला. करता करता विष्णूने सुद्धा काय केलं बरं का, आपलं जे काही चक्र आहे ना हे लौकिकतेसाठी या ठिकाणी दाखवण्यासाठी का होईना बरं काय ते असताना गरुडावर सोडला. सोडल्याच्या नंतर त्या गरुडाने काय केलं की असणाऱ्या चक्राला सुद्धा काय केलं बरं का, धुळी समान मानले गेले नव्हे, आता त्याला सुद्धा गिळण करत करण्याचा प्रयत्न हे असणारे गरुडजी करू लागलेले आहे.
दैत्य दानव मंडळी विष्णू चक्र सगळे गिळी, ऐसा कोणी नाही बळी आतुर बळी हा गरुडा.
हो, विष्णूचं चक्र असणारे एवढं नसणार महान आहे. या ठिकाणी नसणारं दैत्य असेल, दानव असेल, यक्ष असेल, किन्नर असेल बरं का, कुणामध्ये एवढं सामर्थ्य नाहीये, कुणामध्ये देखील एवढी शक्ती नाहीये की या ठिकाणी या विष्णूच्या चक्राला गिळंकृत करेल. परंतु असणारा हा असणारा गरुड असणारा त्याच्यापेक्षा जास्त महान या ठिकाणी शक्तिशाली आहे. गरुडाने काय केलं, ही असणारा जे काय विष्णूचं चक्र आहे ना, त्या विष्णूच्या चक्राला सुद्धा गिळंकृत केलेलं आहे. एवढा असणारा महाप्रतापी असणारा गरुडा त्या ठिकाणी आपला पराक्रम दाखवू लागलेला, परंतु कशाच्या जोरावर पराक्रम दाखवतोय? अरे याच्यामध्ये सामर्थ्य कुठून आलेलं आहे, याच्यामध्ये असणारे एवढं बळ कुठून आलं, तर याच्या मुखामध्ये असणार बरं का सतत असणारा त्याच असणाऱ्या अच्युताचं नाम आहे, त्याच असणाऱ्या प्रभू रामचंद्राचं मनामध्ये नामस्मरण आहे आणि ह्या नामस्मरणाच्या योग्य कारणानं बरं का त्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाम आहे आणि त्याच्यामुळं असणाऱ्या त्याच्या अंगामध्ये एवढं असणारं बळ त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
विष्णू विष्णू चक्राचा महामारे गायनी दैतासुर, चक्र तैर त्रैलकी दुर्धरा, गरुड ते चक्र गट केले.
हो, एवढा असणारा महामार, एवढा असणारा बरं का त्या चक्रामध्ये असणारी एवढी ताकद आहे, एवढी असणारी पॉवर, एवढी असणारे शौर्य संपन्न असणारे ते चक्र आहे. ज्यावेळेस ते चक्र त्याच्या जवळ येऊ लागल्यावर का शक्तीनिशी त्याच्यावर मारा करणार, ते असताना चक्रानं असणारा गरुडावर मारा करणार. तेवढ्यामध्ये त्या गरुडाने काय केलं, ते येणार जे काही चक्र ते आपल्याला गिळंकृत केले आपल्या मुखामध्ये ते असणारे घेतले गेलेले आणि संपूर्ण असणारे ते गिळून टाकलं. एवढा असणारा पराक्रम त्या गरुडानं फक्त नामाच्या जोरावर त्या ठिकाणी केलेला आहे.
स्मरता राम हरी गोविंदा नामापाशी पर.